Short-cut. लेखक Abhijit Pendharkar. आई प्लीज प्लीज मला माझ्या फ्रेंडच्या घरी जाऊ दे ना प्लीज, आम्हाला नाईट आउट करायचं आहे. विहानने सकाळपासून आईच्या डोक्याशी भुणभुण लावली होती. काय करायचंय? नाईट आउट म्हणजे रात्रभर बाहेर फिरणार तुम्ही? आई गुरगुरली. बाहेर नाही फिरणार ग, फक्त त्याच्या कॉलनी थोडाच वेळ, थोडाच, नंतर घरीच रात्रभर जागणार. रात्रभर? आणि काय करणार काय जागून? आईचे प्रश्न संपत नव्हते. अगं आई, नूडल्स करणार, पिझ्झा खाणार, कोल्ड कॉफी पिणार, एखादा मूवी बघणार. आपल्या रोकूलाही घेऊन जाणार आहे मी. माझा रोकू आणि त्याचा रोबो जिनी मिळून आम्ही सगळे धम्माल करणार आहोत. विहानने एका दमात आईच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन टाकली. अरे पण हा फ्रेंड आहे तरी कोण तुझा, आणि त्याच्या घरच्या परमिशनचं काय? अगं कौस्तुभ ग, तुला माहितीये ना, तो त्याच्या घरी परमिशन काढणार आहे, विहान म्हणाला. विहान, रात्री 10-10:30 वाजताच टांगा पलटी घोडे फरार होतात तुझे. तू काय रात्रभर नाईट आउट करणार आहेस? आणि त्याच्या घरच्यांना कशाला त्रास? हे बघ, त्यापेक्षा मी एक ऑप्शन सुचवू का? नको नाही प्लीज, विहान अडून बसला. अरे ऐकून तरी घे, आई म्हणाली. तुम्ही दोघंच भेटण्यापेक्षा आपल्या घरी तुझ्या सगळ्याच फ्रेंड्सना बोलव ना या रविवारी. आपण इथे मस्त पार्टी करूयात. मी तुमच्यासाठी तुमचा फेवरेट स्ट्रॉबेरी केक सुद्धा करेन. वाव वाव, खरंच आई? ए खरंच बोलवू सगळ्या फ्रेंड्सना? विहानने जे ऐकलं त्याच्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. येस, आई म्हणाली आणि विहानने एक उंच उडी मारली. तुमचं हे धिंगाणा गेट टुगेदर आणखी इंटरेस्टिंग व्हावं म्हणून आपण एक छोटीशी कॉम्पिटिशन सुद्धा ठेवूया आणि त्यात बक्षिसं देऊया, ओके? आईने दिलेल्या या ऑफरमुळे विहान आणखी खुश झाला. त्याने
Sample complete. Ready to continue?